फटी क्रमांक चार पृथ्वीराज भैया कदम नेवरी नेवडी सात नंबरची गाडी आलेली आहे फाटी क्रमांक एक बबलू माने घरनिकी साहिल प्रतिष्ठान डोरली कल्याण सहा नंबरला आलेली गाडी फाटी क्रमांक तीन सरकार वेर विटा ही पाच नंबरला आलेली गाडे क्रमांक चार फाटी क्रमांक पाच कुमारी कुमार आयन तांबोळी फोसेवाडी ऐनवाडी हे चार नंबर आलेली गाडे फाटी क्रमांक सहा श्रीनाथ कृपा प्रसन्न प्रशांत ड्रायव्हर किल्ले मचिंद्रगड ही तीन नंबरला आलेली गाडी आहे फाटी क्रमांक दोन आई तुळजा भवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर फलटण दोन नंबरला आलेली गाडी आणि फाटी क्रमांक सात नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुषगाव पार्वत ज्वेलर्स खेड सोहापूर एक नंबरला आलेली गाडी येस